किशोर पाटील हे गेल्या वीस वर्षापासून विधान भवनमध्ये कारकून म्हणून काम करतो, पण तो कारकून नसून मंत्र्याचा पी ए, अंदाज कमिटीचा बॉस म्हणून वावरतो आणि त्याने जे वसुली केले त्याचा पुरावा भेटलेला आहे. माझी रिक्वेस्ट आहे गव्हर्नमेंटला की त्याचा तुम्ही नार्को टेस्ट करा ना. तुम्ही जर त्याचा नार्को टेस्ट केला तर तो पाचशे कोटीपेक्षा जास्त त्याने या वीस वर्षात वसुली केली आणि कोणत्या नेत्याला दिली ते माहीत पडेल ना. स्पष्ट सांगतो, त्यांच्या आका आता हे याचा नार्को टेस्ट झाला, त्याच्या आकाचा पिन तुम्ही नार्को टेस्ट करा ना. पैसे आत येतात एवढे मोठ्या प्रकारे तुम्हाला प्रूफ भेटला ना. अनिल देशमुख गृहमंत्री असताना फक्त त्या कमिशनरने बोलले की हा शंभर कोटीचा वसूलचा उद्दिष्ट आहे याचा. प्रूफ होता का? पैसे होते का? तरी तुम्ही त्याला एक एक दीड दीड वर्ष त्याला जेलमध्ये ठेवलं. ईडी काय झोपते का? तर तुम्हाला प्रूफ भेटलं ना, पैसे भेटले ना, पैसे कोणाचे ते प्रश्न उठतो ना. द्या ना त्याला नार्को टेस्ट करा ना डायरेक्ट लाईव्ह, तुम्ही माहीत पडेल ना कोण पुढारी किती पैसे घेतला, कोणाकडून किती पैसे आले. एवढे पैसे तुमच्याकडे आले, अरे देशाच्या संरक्षणासाठी द्या ना पैसे तेवढं. आज आपण आपली अर्थव्यवस्था चौथ्या नंबरवर आहे. असे भ्रष्ट लोकांची जर इन्क्वायरी केली आणि यांच्याकडे वसूल केलं तर आपला देश अमेरिकाच्या लेवलवर आपले जीडीपी वाढेल. पैसे जाते कुठं? असं कर्मचारी किशोर पाटील सारखे अधिकारी कर्मचारीकडे जातात, पुढाऱ्याकडे जातात, पैसे देशाचा गेला कुठं?
तुम्ही असं सुद्धा इशारा दिला आहे, जर नार्को टेस्ट नाही केली तर आम्ही कोर्टात जाऊ.
हो यस, माझे मित्र जाणारच आहे कोर्टाला, आम्ही करणार आहे की बा असा होता ना आणि ह्याला सोडून दिलं. आपण S I T, S I T काय सेव्ह इलिगल टीम झाली ती. एस आय टी म्हणजे काय? तो बिचारा अनिल गोटे तुम्हाला मागणी करतोय की तुम्ही त्या रेखावारला घ्या, प्रवीण गेडामला घ्या, मग का घेत नाही गव्हर्नमेंट? दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना, मग हे केमिकल वाला दूध है ना, दूध निकलेगा ना पानी निकलेगा, युरिया निकलेगा उसके अंदर.
तुम्ही पण मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती.
मी ईमेल केलेली आहे, मला यांचा जबाब आलेला, कोणाचा? एकनाथ शिंदेचा. मी बघतोय आता ईमेल, मी प्रत्येकाला ईमेल केलेला त्यांना. आता मी अमित शहाला पण ईमेल करणार आणि पंतप्रधानांना पण ईमेल करणार आणि शक्यतो अमित शहाचा भेट मी घेणार आहे. म्हणजे मी भेट घेणार नाही, त्याच्या अफवा फार वेगळे असतात. अमित शहा नांदेडला आले की कैलास त्याचा प्रवेश, असा वेगळी गोष्ट होती. पण मी घाबरून थोडा थांबलो, म्हणजे त्यांना भेटण्यासाठी. ते आता मी त्यांना देणार पत्र, ते दिलं टाइम तर जाणार.
धुळे प्रकरणावरून तुम्ही बोलतायत, अनिल गोटे बोलतायत, संजय.